प्रयागराज महाकुंभ 2025 प्रयागराजहून दर्शन घेऊन अयोध्या मार्गात मधात गॅस भट्टा सगळं आदरणीय शिवपाटलाजी यांनी सगळी मेहनत करून किराणा, भट्टी, पोंग्याच्या नळ्या, पापड आणि सर्व फोडणीच्या खिचडीची तयारी. चांगलं भूक लागली सगळ्यांना आणि पोंगा पंडित स्टार्टर पॅकची तयारी करतायत. अरुण पाटील, रामभाऊ व्यवहारे आणि सर्व पतंजली आणि वारकरी संप्रदाय टीम वाशिम सर्व आपले व्यस्ततेतला कार्यक्रम बाजूला ठेवून प्रयागराज कुंभासाठी आपल्या सनातन संस्कृतीचा जय करण्यासाठी सर्वांनी आपले कामं बाजूला ठेवून सर्वजण प्रयागराजला आहेत. रस्त्यात आपली भोजन प्रसादाची व्यवस्था करण्यासाठी आचार्याची उत्कृष्ट सेवा शिवशंकर भोयर, संस्थापक ज्ञानेश्वर माऊली वारकरी शिक्षण संस्था वांगी, पतंजली युवा भारतचे जिल्हा प्रभारी चांगली व्यवस्था करतायत. ओम धन्यवाद.